शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. ज्ञानदृष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो सखी सावित्री समितीच्या गठनासंदर्भातला विषय आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं दहा मार्च दोन हजार बावीसचं हे एक महत्त्वाचं पत्र आहे. त्या पत्रात आपल्याला आपल्या शाळांमध्ये सखी सावित्री समितीचं गठन करायचं आहे. हा व्हिडिओ समजून घेण्याच्या आधी आपण सुरुवातीला याची नेमकी काय प्रस्तावना आहे, ती प्रस्तावना बरीचशी मोठी आहे, ती आपल्या स्क्रीनवर आपल्याला दिसते आहे, ते आपण समजून घेऊ शकता. या प्रस्तावनेतल्या शेवटच्या दोन ओळी मात्र आपल्याला अधोरेखित कराव्या लागतील. त्या दोन ओळी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. काय म्हटलेलं आहे पहा प्रस्तावनेत, सामाजिक भावनिक अध्ययन उत्तमरित्या व्हावे यासाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे पंचवीसवा एकशे पंचवीसाव्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने विविध स्तरावर समित्या गठीत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. अशी महत्त्वाची बाब विचाराधीन असताना शासनाने नेमका काय निर्णय घेतला तो आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. शासनाचं परिपत्रक काय म्हणते ते पहा. राज्यातील सर्व शाळांमध्ये मुलामुलींच्या सुरक्षिततेसाठी व निकोप आणि समतामूलक वातावरण निर्मितीसाठी शासन स्तरावरून विविध स्तरावर सखी सावित्री समितीचं गठन करण्यात येत आहे. शाळा स्तरावर आपल्याला केंद्र स्तरावर आणि तालुका स्तरावर अशा तीन प्रकारे या समितीचं गठन करायचं आहे. शाळा स्तरावर पहा, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हे त्याचे पदसिद्ध अध्यक्ष असतील, तर शाळेचे मुख्याध्यापक हे सदस्य सचिव असतील. याशिवाय शाळेतील महिला शिक्षिका, समुपदेशक, वैद्यकीय क्षेत्रातल्या तज्ज्ञ महिला प्रतिनिधी असाव्यात, अंगणवाडी सेविका, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य, महिला प्रतिनिधी, पालक ती सुद्धा महिला प्रतिनिधी, शाळेतील विद्यार्थी प्रतिनिधी या दोन विद्यार्थिनी आणि दोन विद्यार्थी अशा प्रकारचे सदस्य असतील. यांची कार्य काय आहे ते आपण थोडक्यात समजून घेऊ. कशासाठी समिती गठीत करायची आहे. एक, आपल्या कार्यक्षेत्रातल्या शंभर टक्के मुलामुलींची, दिव्यांग विद्यार्थ्यांची पटनोंदणी व शंभर टक्के उपस्थिती साध्य करण्यासाठी गावातील प्रत्येक घरी शिक्षकांनी, बालरक्षकांनी भेट देऊन विद्यार्थ्यांची नाव नोंदणी करणे हे महत्त्वाचं काम आहे. याशिवाय जे पालक शाळे बाहेर असतात, स्थलांतरित पालक आहेत, त्या स्थलांतरित पालकांच्या व शाळेबाहेर असलेल्या सर्व मुलामुलींना सर्वेक्षणाच्या माध्यमातून शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात दाखल करणे हे सुद्धा या समितीचं काम आहे. विद्यार्थ्यांच्या भावनिक, शारीरिक व बौद्धिक विकासासाठी तसेच ताणतणाव मुक्तीसाठी मुलामुलींचे व त्यांच्या पालकांचे समुपदेशन करणं, सजग पालकत्वासाठी कार्यशाळा आयोजित करणं हे सुद्धा आहे. चौथा मुद्दा आहे. पाचव्या मुद्द्यात पहा काय म्हटलेलं आहे, मुलामुलींना करिअर संबंधी मार्गदर्शन करणं, कौशल्य विकसनासाठी विविध उपक्रम राबविणे, मुलींच्या स्वसंरक्षणासाठी स्वतंत्र प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करणे. सहावाही मुद्दा आपल्याला या ठिकाणी दिसतोय. सातवा, आठवा, नववा असे महत्त्वाचे दहा मुद्दे, त्याच्यानंतर खाली अकरावा सुद्धा मुद्दा आहे, असे एकूण तेरा मुद्दे दिसत आहेत. याच्यातला तेरावा मुद्दा आपल्याला दिसत आहे की सदर समित्यांचे फलक शाळेच्या किंवा कार्यालयाच्या दर्शनी भागावर लावावे. हा सगळे मुद्दे वाचतो म्हणत हा व्हिडिओ बराचसा मोठा होऊ शकतो, म्हणून आपण स्क्रीनवर हे सगळे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याचा अभ्यास करू शकता, वाचू शकता. केंद्र स्तरावर सुद्धा अशा प्रकारची समिती आहे. अध्यक्ष केंद्र प्रमुख असेल तर केंद्र शाळेचे जे मुख्याध्यापक असतील ते सदस्य सचिव असतील. अन्य काही सदस्य सुद्धा आपल्याला दिसत आहेत, त्यांचाही समावेश या समितीमध्ये आहे. त्यांचीही काही विशिष्ट प्रकारची कार्य आहे. तालुका स्तरावर माननीय गट शिक्षण अधिकारी हे अध्यक्ष असतील किंवा नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये प्रशासन अधिकारी हे अध्यक्ष असतील. तर विस्तार अधिकारी शक्यतो महिला असल्यास उत्तम, महिला असल्यास महिलाच विस्तार अधिकारी या सदस्य सचिव असतील. अशा प्रकारची तालुका स्तरावर सुद्धा समितीचं काम जे आहे ते काम या ठिकाणी दिलेलं आहे. हे शासनाचं परिपत्रक जे आहे ते महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर आपल्या सर्वांसाठी उपलब्ध आहे. त्याचा संकेतांक सुद्धा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. आपल्याला आपल्या शाळांसाठी अशा प्रकारची एक नवीन समिती जी आहे ती नवीन समिती गठीत करायची आहे. त्या नवीन समितीच्या गठनासाठी जी रचना आहे ती रचना आपल्याला आत्ताच या ठिकाणी दिसलेली आहे. आपण हा व्हिडिओ पूर्णपणे ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनःपूर्वक धन्यवाद.